नमस्कार, झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये प्रथम आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आंधळी गट हा माझा बालेकिल्ला आहे आणि तो मी कायम राखणार. आंधळी जिल्हा परिषद गट हा माझा बालेकिल्ला असून तो अबाधितच रा ठेवणार असा ठाम विश्वास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सातारा जिल्हा संपर्क प्रमुख शेखर गोरे यांनी व्यक्त केला. कुळकजाई येथे शनिवारी सायंकाळी झालेल्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी पुढे बोलताना ते म्हणाले की, मी बराच काळ मतदारसंघात नसतो, परंतु माझ्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून जनतेची सेवा अविरतपणे सुरू असते. दुष्काळी भागात मोठ्या प्रमाणात पाण्याची टंचाई जाणवत असताना प्रतिष्ठानच्या माध्यमातून गावोगावी टँकर पुरवण्याचे काम सुरू आहे. त्याचबरोबर रुग्णवाहिकेच्या माध्यमातून अनेक जणांना जीवदान देण्यात ही मला यश आले आहे.
पाचशे रुपये देऊ शकतात, हजार रुपये देऊ शकतात, दोन हजार देऊ शकतात, पाच हजार देऊ शकतात.
मला जनतेची सेवा करण्याची प्रेरणा मिळाली.
जेवढे येतील तेवढे पैसे आपल्याकडे घ्या.
आम्ही जिल्हा परिषद गटातील आंधळी मतदारसंघातील लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी
पैसे घ्या तुम्ही, कमळाचे पैसे खा, पण तुतारीच्या समोरचं बटन दाबा,
लोकसभेतील संविधान बदलावा स्थानिक आमदाराची दादागिरी मी मोडून काढू शकतो असेही ते म्हणाले.
सोडू नका यांना. आपलं संविधान चालवायचं नसेल, संविधान बदलायचं नसेल,
आमच्या कार्यकर्त्यांना आणि आमदाराच्या कार्यकर्त्यांना झुकते माप प्रशासनाने दिले आहे. प्रशासनावर पूर्णपणे मर्यादेचा भरवसा असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले.
तरुणांना रोजगार मिळवायचा असेल,
परंतु यामध्ये मतदारसंघातील कार्यकर्त्यांना थोडा जरी त्रास झाला तरी आपण शांत बसणार नसल्याचा इशाराही त्यांनी यावेळी दिला.
महागाई वाढवून द्यायची नसेल, तर सात मेला पहिलं मिशीवाल्याला घालवा.
त्याचबरोबर रणजित निंबाळकर यांच्यावर त्यांनी जोरदार टीकास्त्र सोडत ही टीका केली.
सात मेला मिशीवाल्याला.
रणजित निंबाळकर हे तासाला एक हजार कोटी निधी माढा लोकसभा मतदारसंघाच्या विकासासाठी आणला आहे असे म्हणतात. सरकारने त्यांना एकट्याला तेवढा निधी कसा काय दिला? अख्ख्या महाराष्ट्राचं बजेट हा एकटाच घेऊन आला काय, असा सवाल उपस्थित करत भाजपच्या संविधान बदलण्याच्या चळवळीवर त्यांनी जोरदार हल्ला चढवला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेले संविधान बदलू पाहणाऱ्यांना मत प्रक्रियेतून जागा दाखवून द्या, असे आव्हान येथे यावेळी आंधळी जिल्हा परिषद गटातील बहुसंख्येने महिला व पुरुष तसेच तरुण वर्ग उपस्थित होता. झुंजार न्यूज महाराष्ट्र उपसंपादक ओंकार माने, बिदाल.